मी आत्ता एक व्हिडिओ बघितला, तुम्हीही बघा.
आज दुपारी साडेतीनच्या सुमारास मला स्वतः मनोज जरांगे पाटलाचा फोन आला. त्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि पुढच्या कालखंडामध्ये आपण एकत्र काम करूया, आपल्याला खूप काम करायचं आहे मराठा आरक्षणाकरता. आणि मी पहिल्यांदा.
बघितला? एक लक्षात ठेवा भावा बहिणींनो, हे पृथ्वीराज चव्हाण हा कालचा व्हिडिओ आहे, म्हणजेच एकोणीस तारखेचा. एकोणीस तारखेला जरांगेंनी पृथ्वीराज चव्हाण यांना फोन करून पाठिंबा दर्शवला. त्यांना सांगितलं आपण पुढं जाऊन सोबत काम करणार आहोत, आपल्याला सोबत कामं करायची आहेत भरपूर. याचा अर्थ काय? हा एकीकडे पत्रकारांना बोलतोय, मीडियामध्ये बोलतोय माझा कुणालाही सपोर्ट नाही, मी कुणालाही पाठिंबा दिला नाही, आणि एकीकडे काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाण यांना फोन करून म्हणतोय की आपल्याला खूप कामं करायची आहेत, आणि पृथ्वीराज चव्हाण पत्रकार परिषद घेऊन हे उघडपणे सांगतायत. म्हणजे याचा अर्थ काय समजून घ्या. म्हणून फार गरज आहे बघा, सावध रहा, सावध रहा. हा भुंगा जो आहे ना मन्या नावाचा, हा भुंगा हिंदूंना पोखरायला लागलाय बरं का, सुरुंग लावला याने, एवढं लक्षात ठेवा.